जेवण झाली बघा हरभऱ्याच्या शेतात. जेवताना व्हिडिओच राहिला काढायचा. हरभऱ्याच्या शेतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. हरभऱ्याच्या शेतामध्ये खुरपणी चालू आहे. आता इथे दाखवलंच नाही. भाजी पण चांगली आंबट आंबट झालेली आहे. असं झोमतंय हाताला वगैरे लागल्यावर.
मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय नरेंद्रनाथानं,
असा हरभरा बसलाय, हरभरा. लागला हरभरा रान झाकायला.
मोजता येत नाही मापान. एक वेळा जावा नाणीजला, संत संघाला जावा, त्याच्यात लय जोडेली.
मस्त अंगत पंगत होती.
माझं एवढं पाठच नाही ना. ते म्हणायचं काम वास लय कामाला वासवास होतो, पण आता गार झालं, थंड झालं.
एक कांदा राहिला बरं का, यांनी कांदा आणलेला. आपली होती भरलेलं वांग होतं आणि गवारीच्या शेंगा तळलेल्या. तुमचं काय होतं?
फुलावर होती.
वांगच होतं.
त्यांचं पण वांगच होतं आणि यांचं फ्लावर होता. अशा म्हणून आमच्याकडे 3 भाज्या होत्या, 3 जणींच्या. छान असतं राहणं शेतामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेचं. कारखान्याचा चालू झाला तो भोंगा. कारखाना चालू झाला, साखर कारखाना. काय नाव आहे ह्या कारखान्याचं?
यावय.
हां,
श्रीराम.
श्रीराम.
श्रीराम साखर कारखाना
श्रीराम नगर.
जवळच आहे आपल्याला. फ्रेश झाले, चहाचा वेळ आहे. आपलं मन आहे बघा. काळी चहा घ्यायला या मित्रांनो. आता आपली गाय दूधच देत नाहीये. हरभऱ्यामध्ये सगळं असं ते आंबट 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 लागतंय, पण शॉक्स वगैरे घालते म्हणून ठीक आहे बरं का आपलं. मने आणि किती नखं मारतोस रे मला, किती नखं मारतो रे, हं किती नखं मारतो मला. सारखं पंजा ठेवतं उचलतं ठेवतं उचलतं, फार कंटाळा येतो. मी आल्याबरोबर वॉशरूममध्ये जाते. मला हे पाणी गरम करून ठेवतात बादलीवरून, हिटरला लावलेली असते. मग फ्रेश होऊन डायरेक्ट बाहेर येते. चहा ठेवला, चहा उकळेपर्यंत कुकर लावला वरण भाताचा, तांदूळ निवडले फटाफट, वरण भाताचा कुकर लावला. आता शिट्टे होईपर्यंत इथं बसायचं, नंतर मग बंद करायचा कुकर आणि वरणाला फोडणी द्यायची. झाला आपला स्वयंपाक, फक्त वरण भात, पापड तळते 2-3. काय करू वरण भाताबरोबर भाजी वगैरे काय नाही. बाबा शेतामध्ये बायकाला असतात म्हणून व्हिडिओ नाही काढला मी जेवणाचा, पण इतकं जेवलो इतकं जेवलो बापरे, मी कधी एवढं जेवत नाही, जाम फुल एकदम झालं. आणि थोडंसं मी शंकरपाळ्या आणि थोडंसं हे तळलेलं पण नेलेलं, पापड्या वगैरे डब्यामध्ये. आपला शुभम विसरून गेला ना, तो विसरला, मग ते तसंच नेलं मी. बाबूडे माझ्या बाबूडे यांना पण गरम होतं. ब्रुणो याचं चालून देत नाही ना, हा लय छान झोपतो बरं का, ब्रुणो आगाऊपणे करतो. आपला वॉशिंग मशीनवर किंवा तिकडे मग नाही, वॉशिंग मशीनवर काहीतरी कपडे ठेवतो ना आपण, त्याच्यावर बसतो, नाही तर ते धान्य ठेवायचं आहेत ना त्याच्यावर बसतो, त्याच्यावर काही कपडे असतात. आपल्या मनाची तिकडे जागा असते. पूजेला पण मी बसलं की लगेच येतो, म्हणे दाखव म्हणे कुंकू आहे का, कुंकू लगेच पुसून टाकतो कपाळाचं. चहा तुरट तुरट लागला, काळा चहाच पिऊशी वाटत नाही, सवय नाही आहे. दूध पावडर घरामध्ये मी आणून ठेवलेली आहे आधीची, दुधाला पण नको वाटतं आणायला, कधी जायचं आणायला कधी नाही. मला फोड्या झाल्या, सहन होत नाही असं बाहेरचं काय. ब्रुनो ए बाळा. मित्रांनो स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि तुम्ही माझ्या व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक व कमेंट करा, शेअर करा. मित्रांनो कमेंट करून सांगायला विसरू नका. आता आपला ब्रुनो येतो. ब्रुनो ब्रुनो शांत बसलेला आहे.
हे बघा, निघताना तुम्हाला कुणाच्याही भयाला पाणी नकोय.
हे बघा आमचे बाळ.
हं? श्रेयस, शकुताई बरोबर चाललायस कोल्हापूरला, त्याच्यात मस्त एन्जॉय कर. आणि महत्वाचं म्हणजे मनापासून ट्रीटमेंट घे. चालेल. श्रावणी, अक्षय, इकडचा विचार करायचा नाही, हं? तिकडे एन्जॉय करायचं. थोड्यात आईला पण घेऊन जातोय मी, त्यांनाही चेंज मिळेल, मलाही बरं वाटेल. शकुताई म्हणतायत ना तसं अगदी फ्रेश होऊन परत येईल. काय? हं?
चला, शुभास्ते पंथाना काहीतरी चांगलं घडणार असं वाटतंय मनाला.
मित्रांनो, जेवण झालं आणि हे सगळं इथेच ठेवणार आहे, पसारा इथेच ठेवते मी. आणि वरण भात केलेला आणि वरणामध्ये मिरच्या वगैरे काय नव्हतं टाकलं, थोडी साखर टाकलेली, थोडंसं वेगळं वरण. आणि ब्रुनोचा राग बघा कशावर आलाय, ब्रुनोने कशा राग काढलाय हे पहा. थांबा मी तुम्हाला दाखवते. काय रे ए सहाण्या, हे बघा ब्रुनोने कशी वाट लावली. हे बघा, हा डबा होता, हा डब्बा आहे. आणि काय रे, कसं काय रे, बघा कसं बोलतो.
मी जाते प्लेट घेऊन, तू नको जाऊ.
थंडी थंडी लागते कधी कधी. काय होतं माहिती आहे का मित्रांनो, असं झोपच लागत नाही मग कधी कधी. तसं मला काल मला तसा प्रकार झाला, फॅन चालू केला तरीही मला झोप नाही आहे. आणि ब्रुनोला मस्त पांघरून टाकलं होतं, मीही घेतलं. आणि आता ब्रुनो बघा ना कसा उडी मारून लगेच त्याच्या जागी गेला.
मग डोक्यावर इडलीचा टोप घेऊन दारोदारी
हे पहा, लगेच त्याच्या जागी <laughs> तुझं नाही बाबा, काय सावधानमध्ये जंप मारेल माझ्यावर असं. नाही नाही, तुझा विषय नाही काढत. काल मला झोपच नाही लागली, कारण काय काय माहिती, काहीतरी असं असतं थोडंसं, काहीतरी असं विचार आला ना आपल्यामध्ये की आपल्याला झोप येत नाही, मग मला असं भीती वाटते. पुन्हा मला तसं होतं की काय मागे असं मला बरं नव्हतं, असं पुन्हा झोप नाही लागायचं, जेवण नाही, भूक नाही लागायचं. पण नाही नाही, असं काही होणार नाही. आता सगळं जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे, चांगलंच होणार आहे. पण रात्री मला अक्षरशः झोप नाही आली, सारखी म्हणजे असं लक्ष द्यायचं घड्याळाकडे, उठून बघायचे. 2:30 वाजे, 3:15 वाजेपर्यंत मी पाहिलं, 3:15च्या नंतर मी घड्याळच पाहिलं नाही. मग मला डुल, पण झोप जेव्हा पण आपल्याला येत नाही ना, रात्री झोप येत नाही, 11, 12, 1, 2 असं झोप येत नाही, मग पहाटे झोप का लागते? पहाटे झोप नाही लागायला पाहिजे ना, पहाटे मग झोप लागते, मग काय उठायला होतं का सकाळी? मग मी 6:30 की 7:30ला उठले आणि काय तुम्हाला सांगू, पळ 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 पळ, घर वगैरे पण पुसली नाही आहे मी आज पण. आता वेळच काढावा लागला. आजच्या उद्याच्या दिवस बघू, उद्या परवा 1-2 दिवस अजून आहे आपल्याला रानातलं काम, मग नाही, मग हरकत नाही. आणि थंडी एवढी असते ना, सकाळी सकाळी घरं पुसून सगळं ओल्लं ओल्लं करा, मग ते बडबड करतात, सकाळी सकाळीच ओल्लं करते सगळे घरं, असं होतं. आणि मला काही दिवसा मध्यंतरी काही पुसूशी वाटत नाही, सकाळी पुसली तरच मला चांगले वाटतात, नाहीतर नाही मग चांगलं वाटत. तर रात्री झोप न आल्यामुळे सकाळी माझी गडबड झाली आणि दिवसा झोपायला मला भेटला नाही, मला बिलकुल वेळ नाही मिळाला दुपारी झोपायला. आणि आज काय माहिती आता किती वाजलेत, 9 वाजले, राईट 9 वाजले. तर मला असं वाटतं आता मला पडली की झोप लावा. अहो खूप भाग्यवान असतात, खूप छान असतात ती व्यक्ती ज्यांना असं पडल्याबरोबर झोप लागते. आणि मलाही लागते, कधी कधी लागते, एखादा दिवसच असं होतं. तर नक्कीच माझ्या डोक्यामध्ये काही ना काही, काही ना काही विचार चालू असतात, येतात, त्याच्यामुळं मला असं होतं बरं का. आणि खरंच पडल्याबरोबर झोप लागावं. आपण जेव्हा दिवसभर शेतामध्ये काम करतो, राबतो, असं पहिले मी सगळं ऐकायची, पाहायचे व्हिडिओ, छान वाटायचं. ते आता सगळं प्रत्यक्षात होतं. मीही दिवसा भले मी समोरच्या बरोबरच्या बरोबर नाही काम करू द्या, पण माझ्या माझ्या परीने मी करते बरं का. आणि काही काही आणखीन भेटतात ना मध्ये मैत्रिणी, त्यांना विश्वास बसत नाही आहे, नाही बसू दे, ठीक आहे ना, ते 100% करतात, आपलं 30% का होईना काम होतं आहे ना. ह्याच्यामध्ये आपल्या मला पण असं वाटतं, नाही आपण त्यांच्याबरोबर काम करतो, करते करते त्यांच्याबरोबरही होतं. तर आता चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. मित्रांनो, उद्या आम्ही थोडासा बघू, हरभऱ्याच्या शेतामध्ये आम्ही खुरपतात ना, थोडी हरभऱ्याची भाजी घ्यावीशी वाटली होती, पण नाही घेतली. परवा घेतलेली, एक दिवस आणली आम्ही आणि मी लगेच करून पण खाल्ली. गुरुवारी आणली, शुक्रवारी आणली होती आम्ही, शनिवारी केली पण भाजी. पण अजून थोडीशी वेळ भेटला तर उद्या तुम्हाला भाजी खुडतानाचा व्हिडिओ येणार आहे. सो मित्रांनो धन्यवाद, काळजी घ्या पुन्हा एकदा स्वतःची आणि इतरांची. Bye bye.